नमस्कार, आपण पाहत आहे सांगली न्यूज. विटा कराड रोडवर भीषण अपघात, दुचाकी आणि चारचाकीचा चक्काचूर. सांगली जिल्ह्यातील विटा शहरामध्ये आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विटा कराड रोडवरील मयूर टाईल समोर हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये इम्तियाज पठाण हा दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झालेला आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दुचाकीस्वार इम्तियाज पठाण हा उलट दिशेने विट्याकडे वेगाने येत होता, तर चारचाकी वाहन हे विट्यावरून कडेगावकडे निघाले होते. यावेळी या बेफाम वेगात असलेली दुचाकी अचानकपणे समोर आल्याने हा अपघात घडल्याचे सांगितले. मोटारसायकल ही विना नंबर प्लेटची असल्याचे समोर आलेले आहे. दुचाकीस्वार अतिवेगाने वाहन चालवत होता, त्यामुळेच हा अपघात झाला आहे अशी चर्चा तिथे उपस्थित असणाऱ्या नागरिकांमध्ये केली जात होती. या अपघातातील दुचाकीस्वाराचे नाव इम्तियाज पठाण, वय 30 असे आहे. परंतु या अतिवेगवान वाहन चालकांवर व विना नंबर प्लेट असणाऱ्या वाहनांवर कारवाई करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा निरपराध लोकांचा जीव जाऊ शकतो. अपघात झालेल्या ठिकाणी स्थानिकांनी जखमीस पुढील उपचारासाठी हॉस्पिटलला पाठवले आहे. चालक हरिदास माळी, वय 33, राहणार कडेगाव येथील असून तो बोलेरो गाडीतून मिरज तालुक्यातील मालगाव येथून आपल्या पत्नी व मुलांसह विट्यामार्गे आपल्या गावी कडेगावकडे निघाले होते. त्याचवेळी कराड रोडवरील मयूर टाईल समोर अचानकपणे इम्तियाज पठाण हा वेगात असणारा दुचाकीस्वार वेगाने उलट दिशेने बोलेरो गाडीवर येऊन आदळला. अपघातग्रस्त मोटारसायकल ही एका भंगार विक्रेत्याची आणि विना नंबर प्लेटची असल्याचे समजून येत आहे. तर जखमी हा एका भंगार विक्रेत्याकडे कामाला असल्याची माहितीही समोर आली आहे. अपघातग्रस्त मोटारसायकल स्वार इम्तियाज पठाण याची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. विटा पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गावडे करीत आहे. अपघात घडल्या ठिकाणी बघ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.